आभार मीच अध्यक्ष आहे पण सांगितलं त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि मी माझं भाषण पूर्ण करतो आणि आता संजय बोलावं विनंती करतो आदरणीय अध्यक्षांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलायला संधी दिली खरं म्हणजे उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सर्वांना पुरंदर हवेलीचा पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी विधानसभेवरती पाठवायचा आहे या निवडणुकीसाठी शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना केजरीवालांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा आप पक्ष बहुजन समाजाचे अनेक घटक पक्ष आणि खऱ्या अर्थाने या देशातला नव्हे तर जगातला सर्वात जुना हा काँग्रेस पक्ष या सर्व पक्षांची एकत्रित महाविकास आघाडी असणाऱ्या या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझी पुन्हा एकदा पुरंदर हवेलीच्या जनतेसमोर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी म्हणून विधानसभेसाठी मी आपल्या सर्वांना विनंती करायला त्या ठिकाणी उभा आहे आज खरं म्हणजे खूप कमी वेळ राहिला आहे त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो मी मला एक मोबाईल द्या टायम मी विनंती सगळ्यांनाच नम्रपणे करतो की मंचकावरती सगळी नावं घेणं खरं म्हणजे चुकीचं होईल कारण वेळ तेवढा राहणार नाही परंतु खऱ्या अर्थाने आमचे सहकारी आणि नेते कैलासवासी राजीवजी सातव साहेबांनी त्यांच्या मुशीमध्ये आम्ही सगळे मंडळी घडलो आणि मला वाटतंय दोन हजार सात पासून सातत्याने युवक काँग्रेसला आणि त्यानंतर फादर काँग्रेसमध्ये काम करत राजीवजींनी आम्हाला सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी घडवलं त्यांच्या धर्मपत्नी आणि आमदार आदरणीय प्रज्ञाताई या ठिकाणी आप आज आपल्या सगळ्यांना संबोधित करायला आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करायला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्याबद्दल सुरुवातीला ताईंचं खूप मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे एकोणीसशे ऐंशी पासून ज्यावेळेस माझ्या वडिलांनी समाजकारण राजकारणामध्ये पाऊल टाकलं तेव्हापासून आजपर्यंत काँग्रेस पक्ष पक्षाची विचारधारा आणि सर्वसामान्यांचा विचार आणि संस्थात्मक सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन विचार बरोबर घेऊन निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या समोर सातत्याने काम करण्याचा प्रयत्न करतो दोन हजार एकोणीस ला सुद्धा आपण सर्वांनी खूप मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी संधी दिली दुर्दैवाने पहिले तीन महिने आमचे सत्ता स्थापनेमध्ये गेले नंतरचे दोन वर्ष मार्च दोन हजार बावीस पर्यंत लॉकडाऊनची प्रक्रिया ही बंद चालू बंद चालू अशामध्ये न बघायला मिळालेला गोंधळ तमाशा म्हणा वगनाट्य म्हणा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाल्या आणि दोन हजार बावीस जुलैपासून या महाराष्ट्रावरती खऱ्या अर्थाने अमावस्या त्या ठिकाणी सुरू झाली आणि आम्ही सुद्धा विरोधी बाकांवरती जाऊन बसलो परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे पाच वर्ष ज्यावेळेस आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काय केलं असेल आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई यांना बरोबर घेऊन आपण पाहिलं असेल की आपल्या पुरंदरच्या विकासासाठी सगळ्यात महत्त्वाचे असणारे अडथळे हे दुरुस्त करून दूर करावेत आणि हे अडथळे लवकरात लवकर पार करून त्या ठिकाणी ती मार काम मार्गी लावावेत याच्यासाठी कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही काम केलं सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर त्या काळामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून जल जीवन मिशनची योजना ही दोन हजार एकोणीस वीस ला त्या ठिकाणी सुरू झाली आज आपण बघितलं असेल पुनर्नर तालुक्यामधल्या पंच्याण्णव गावांना हवेली मधल्या फुरसुंगी भेकराई आणि आंबेगाव जर सोडलं तर खालच्या सगळ्या गावांच्या साठी जलजीवन योजना ही त्याचा सगळा डीपीआर त्या योजनेचे सगळे नियोजन हे कोविड काळामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी केलं गेलं महाराष्ट्र शासनाकडून त्याची शिफारस ही केंद्र सरकारकडे पाठवली गेली आणि प्राथमिक स्वरूपामध्ये ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं तुम्हाला सर्वांना आठवत असेल जुलै मला वाटतंय एप्रिल दोन हजार बावीस ला ह्या योजनांचं उद्घाटन आम्ही एकत्रितपणे केलं त्या डीपीआर मध्ये काही त्रुटी अनेक गावांमध्ये राहिल्या होत्या कुठे पाण्याची टाकी राहिली कुठे एखादी वस्ती घ्यायची राहिली कुठे गावं घ्यायची राहिली कुठे रेट्रो फिटमेंट मध्ये काही कामं राहिली परंतु दुर्दैवाने आपण बघितलं असेल की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या खासदार सुप्रियता यांनी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा कायमस्वरूपी त्या ठिकाणी खाली राहायला पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी नळाने पाणी हे प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोचलं पाहिजे याच्यासाठी काम केलं आणि हे काम करताना हा डीपीआर तयार करून मंजूर करून त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा केला तर निधी मंजूर केला आणि हा निधी मंजूर करून ते इम्प्लिमेंट स्टेजला आणून ठेवला आणि त्याच्यामध्ये रेट्रो फिटमेंट म्हणजे अधिकचा अधिकचे बदल करण्याबाबतच्या सुविधाही आपल्या सगळ्या पंच्याण्णव गावांमधल्या त्या योजनांना आणि खालच्या हवेलीतल्या वडकीला त्या ठिकाणी केलं गेलं आज तुम्ही बघितलं असेल ह्या योजनांमध्ये सोलर बॅकअप साठवण तलाव पाण्याच्या टाक्या वेगवेगळ्या वाडी वस्त्या अजूनही ऍड करता येतील अशा प्रकारची रेट्रो फिटमेंटच्या ह्या योजना त्या ठिकाणी तयार केल्या गेल्या दुसरी गोष्ट कोविडच्या काळामध्ये काय केली असेल आम्ही ती म्हणजे गेले दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत तुमामा सर्वांचा प्रलंबित असणारा रस्ता तो म्हणजे हडपसर पासून ते पर्यंतचा रस्ता या रस्त्याला सातत्याने पाठपुरावा करून त्या ठिकाणी सुप्रियाताईंनी आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रातला पहिला पालखी मार्ग म्हणून त्या पालखी मार्गाला नॅशनल हायवे म्हणजे राज्य मार्गाचा नॅशनल हायवे हे अपग्रेडेशन त्या ठिकाणी केलं गेलं आणि नऊशे पासष्ट नॅशनल हायवे तो त्या ठिकाणी झाला जो आपले वाळल्या गावातून जातो मग अशी प्रज्ञा येताना मी सांगत होतो जेजुरी पासून पुढे हे वाल्याच वाल्मिकी झालेलं वाल्या गाव आणि हे ती खिंड आणि ही ती ज्या ठिकाणी जो रस्ता हा ब्रिटिश काळापासून नाही तर रामायण काळापासून उत्तर भारताला आणि दक्षिण भारताला जोडणारी एकमेव खिंड होती आणि त्या रस्त्याला आपल्या खासदार सुप्रियाताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदा नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि नुसतं काम नाही केलं तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल दोन हजार नऊ ला मग झेंडे पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी या रस्त्याचं काम चालू झालं चारशे साठ कोटी रुपये त्या रस्त्याला खर्च होणार होते एकशे पासष्ट कोटी रुपये घेतले त्याच्यातले एकशे पंचवीस कोटी रुपये सर्वसामान्य शेतकऱ्यांना द्यायचे होते सहा पन्नास कोटी रुपये काहीतरी कॉन्ट्रॅक्टरला देऊन रस्त्याचं काम सुरू करायचं का होतं कॉन्ट्रॅक्टरनी पैसे घेतले सगळे पैसे हे त्या ठिकाणी स्कीमला वर्ग केले गेले रस्त्याचं काम सुरू झालं अर्धवट राहिलं ते दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत कॉन्ट्रॅक्टरने चाळीस कोटी रुपयाचं काम केलं मी सातत्याने पत्र व्यवहार करत राहिलो की कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी लवादामध्ये केला कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून चाळीस कोटीच्या कामासाठी या रस्त्याला साडे चारशे कोटी, चा सा कोटी रुपये दिले हे तुम्हाला कुणाला माहित नाहीये दोन हजार नऊच्या कॉन्ट्रॅक्टरला आणि विचार करा आपल्या खासदार सुप्रियाताई सुळेंनी आम्ही त्या ठिकाणी हा रस्ता आठशे कोटींपेक्षा जास्त आठशे साठ कोटींपेक्षा जास्तच कॉम्पन्सेशन हे केवळ शेतकऱ्यांना मिळून दिलंय कुठून फुंगी पासून ते आपल्या निरेपर्यंत आणि सगळ्यात पहिल्यांदा कोविड काळात काय केलं असेल तर चारशे कोटीपेक्षा जास्त रकमेचं डिसबर्समेंट म्हणजे ती रक्कम शेतकऱ्याच्या खिशामध्ये त्या ठिकाणी मिळाली आपण विचारा वाल्ले असेल पिसुरटी असेल दौंड असेल गेऊर असेल त्यानंतर जेजुरीच्या पुढचं त्या ठिकाणी साकुड असेल खळद असेल शिवरी असेल वाळूंज असेल या सगळ्या भागामध्ये जाऊन विचारा दिवे पंचकृषी असेल खाली वडकी असेल कुर्सुंगी असेल उरळी असेल जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना घर बसल्या कोविडच्या काळानंतर लगेच वरेने त्या ठिकाणी चेक उपलब्ध झाले हे काम आहे ना आम्ही त्या ठिकाणी केलं आणि सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेराला ला जो त्या काळामध्ये विकास आघाडी सरकार आघाडी मा, सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेतला होता लँड ऍक्विशनचा मला वाटतं राहुलजींच्या माध्यमातून तो घेतला होता ज्याच्यामध्ये पुरेपूर मोबदला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे लँड ऍक्विशनचा हा नियम त्या ठिकाणी टाकला त्या नियमावरती मला हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना सांगायचंय कि दो एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार दोन दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस या चार वेळा या रस्त्याचं एक्सपान्शन झालं या चार वेळाचा शेतकऱ्याच्या जो काही गुंठा कमी झालाय त्या प्रत्येक गुंठ्याचा मोबदला पासपोर्ट देण्याचं काम आपल्या खासदार सुप्रियाताईंनी नामी त्या ठिकाणी केलं आणि त्यानंतर रस्त्याचं टेंडर काढलं आणि काम सुरू झालं आजही काही प्रमाणामध्ये लोकांचे पैसे राहिलेत पण ज्या जमिनींमध्ये इटिगेशन आहे जिथे आहे ह्या गोष्टी त्या ठिकाणी राहिल्या यानंतर तिसरं काम काय केलं असेल तर गुंतवणीच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी सविस्तर अहवाल आम्ही मागवला आणि त्या ठिकाणी काय बघायला मिळालं एकोणीसशे त्र्याण्णवच्या कॅनॉल सिस्टीम प्रमाणे गुंतवणीच काम त्या ठिकाणी होत नाहीये गुंतवणीची सगळी योजना ही बागायत भागामधून जातीय त्या ठिकाणी तोंडलच्या खालच्या भागातून नदीच्या बाजूनी जातीय त्या ठिकाणी वीरच्या भागामधून जातीय त्या ठिकाणी ती लपतळवाडीच्या लपतळवाडी आणि हरणीच्या शिवेवरनं जातीय त्या ठिकाणी वाल्ल्याच्या आणि त्या ठिकाणी मांडकीच्या शिवेवरनं पिसुळटीच्या शिवेवरनं त्या ठिकाणी राख पर्यंत पाणी पोचत आम्ही त्याला विरोध केला तो, तो बीपीआर ते डिझाईन बदलावं म्हणून सातत्याने गेली चार वर्ष महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय आणि आपले पाठबंधारे मंत्री माजी यांनी काय सांगितलं ही योजना आम्ही बदलली अरे आम्ही नाही बदलली त्यांनी ज्या एल एन टी कंपनीला ते काम दिलंय ना तो कसला मला माहीत नाही ते टेंडर मला ऐका समजतच नाही कसलंय ते एपीसी टेंडर पाटील बरोबर वर म्हणते चोरबोले पाटील साहेब एपीसी टेंडर कि त्या टेंडरचा प्रकार असा आहे आता कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे मला माहीत नाही एवढं काय किंवा अधिकारी पण मी नाहीये ना, ना माझ्या अधिकाऱ्यांना खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात कि ते टेंडर त्यात घेणारा कॉन्ट्रॅक्टर कशाही पद्धतीने बदलू शकतो त्याला फक्त रकमेशी मतलब आहे काय म्हणायचे ते बाराशे बारा कोटी रुपये बरोबर ना बाराशे बारा कोटी रुपये ना त्याच्याशी त्यांना मतलब आहे त्यांना त्या टेंडरशी मतलब आहे आणि म्हणून ही योजना त्या ठिकाणी बदलली गेली त्याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर आता हे महाशय ज्यांचे ते म्हणतात की मुख्यमंत्री माझे मित्र आहेत त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री त्याच्या खुर्चीवरती असताना काही करता आलं नाही आणि आज काय म्हणत आज पुन्हा एकदा पाच वर्षापूर्वीचा तमाशा परत सुरू केलाय आपण गावामध्ये दरवर्षी जत्रेला तमाशा बदलतो परंतु चुकून येणार आपल्याकडे काय झालं दर पाच वर्षाने तोच तमाशा आपल्याला बघायला मिळतो परत चारी खोलली परत पाईप टाकले पाईपचा नारळाचं पूजन केलं झालं भूमिपूजन आणि हे दुर्दैव तुमचं आमचं आहे परंतु आम्ही काय केलं कोविडच्या काळामध्ये त्याचा विरोध केला त्याला त्या ठिकाणी थांबवलं आणि हे सगळं थांबून योग्य ठिकाणावरून त्या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवच्या लाईन प्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भागामधून आपला जो परिसर आहे त्या परिसरामधून कुठल्याही परिस्थितीमध्ये आडाची वाडी असेल वागदरवाडी असेल लांबलिंग ढाब्याच्या पासून त्या ठिकाणी राख पर्यंत राखचा जो वरचा उत्तरेकडचा तलाव आहे त्याच्यापर्यंत पाणी द्यावं जेणेकरून उत्तरेकडच्या डोंगराला जर पाणी गेलं तर ते कायमस्वरूपी खाली नदीपर्यंत ते पाणी झिरपत जाणार आहे आणि माझा भाग हा शंभर टक्के बाग आहेत होणार आहे आणि आम्ही हे करून दाखवलं आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना लोकनेते कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दोन हजार चार चा चा ला या पुरंदरच्या पठारावरती मुळामुठा नदीचं पाणी भले ते वापरलेलं पाणी असू द्या पण ते पाणी पठारावरती आणण्याचं काम जे अनेकांना अशक्य वाटत होतं ते काम शरद पवार साहेबांनी केलं आणि पुरंदरकरांना दोन पॉइंट तेरा टी एम सी एवढं पाणी उचलण्याची परवानगी मुळामुठ्या नदीमधून त्या ठिकाणी दिली दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत केवळ आणि केवळ पॉइंट त्रेचाळीस टी एम सी पाणी हे उचललं जात होत वीस वर्ष झाले स्कीमला आम्ही डगमगलो नाही कोविड काळामध्ये सुद्धा ती स्कीम सातत्याने दुरुस्त करत गेलो पाईपलाईन बदलल्या मोटारींना दुरुस्ती केली सातत्याने पाठपुरावा केला मॅकॅनिक आणले काही ठिकाणी सोमेश्वरचे मॅकॅनिक सुद्धा वापरले सोमेश्वर, वाप सोमेश्वर कारखान्याचे कार परंतु सातत्य त्या स्कीम मध्ये ठेवलं आणि त्याचं फलित असं था झालं दोन हजार एकोणीस ला पुरंदरच्या त्या वरच्या पठारावरती जो दुष्काळी भाग आहे समदास भाऊ म्हंटले मागाशी की आमचा वाल्ला दुष्काळी आहे बरोबर नानी पोट तिडकीने बोलले की माझा वाल्ला दुष्काळी आहे तसाच तो दुष्काळी भाग पिसर्वे गाव दुष्काळी भाग असणार वाघापूर गाव दुष्काळी भाग असणार आंबळ टेकवडी माळशिरस नायगाव सगळी भाग जर बघितलं आपल्या वाल्ल्यात आणि त्याच्यामध्ये काही फरक नव्हतं पन्नास हजार एक टन उसाचं उत्पादन फक्त त्या भागा त्या भागामध्ये त्या ठिकाणी होत होतं नदीच्या नदीच्या भागामध्ये आम्ही काय केलं आम्ही वेगळं काही नाही केलं आम्ही फक्त आमी या ठिकाणी उपस्थित आदरणीय असतील माणिकराव झेंडे पाटील साहेब असतील आदरणीय प्रदीपांना असतील ही सगळी मंडळी मंचकावरची आम्ही सगळ्या मंडळींनी एकत्रितपणे एक, एक गोष्ट ठरवली राजकारण पाण्यामध्ये करायचं नाही पारदर्शकपणे सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पुरंदुरांच्या कमांड एरियापर्यंत जित जिथपर्यंत पाणी जाऊ शकत तिथपर्यंत पाणी घेऊन जायचं त्याचं फलित असं झालं दोन हजार एकवीस बावीस ला दीड लाख टन ऊस झाला दोन हजार बावीस तेवीस ला ते टने साडेतीन लाखांवरती गेलं आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीये मागच्या वर्षी पुरंदर तालुक्यामध्ये भयानक दुष्काळ पडला असताना सुद्धा दोन हजार तेवीस चोवीस ला आपल्या पुरंदर तालुक्यातून पूर्व भागामधून त्या ठिकाणी सात लाख पंचवीस हजार टन ऊसाचं उत्पन्न झालं पन्नास हजार टनावरून पन्ना सात लाख पंचवीस हजार टनावरती त्या ठिकाणी उत्पादन झालं हे क्रेडिट आम्ही त्या ठिकाणी केलं हे काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि म्हणून मला सांगायचंय वालडेकरांना कर की हे आम्ही ना त्या ठिकाणी करू शकतो उद्या गुंजवणीचं पाणी आणून त्या ठिकाणी हे पारदर्शकपणे काम करू शकतो यांनी काय केलं आपली निरेपर्यंत चालणारी पीएमटी बंद केली केली का नाही केली आजही त्यांच्याजवळ कारण नाहीये पीएमपीएल सुरू केली बंद का केली माहीत नाही आपण फटाके वाजवले आपल्या मुलांना आपल्या माय लेकरांना त्या ठिकाणी आनंद झाला मला उद्या कॉलेजला जायला मला त्या ठिकाणी नोकरीला जायला मला व्यवसायाला जायला पुण्यापर्यंत जायला सासवड पर्यंत जायला निरेपर्यंत जायला त्या ठिकाणी नाही एस टीच पी एम पी एल सुरू झाले यांनी काय केलं चालू असलेल्या गोष्टी बंद करणं मागच्या अडीच वर्षामध्ये महाविकास आगा आघाडीच्या सरकारने सुरू केलेल्या गोष्टी या सरकारने बंद करण्याशिवाय काय केलं नाही भ्रष्टाचार अनेक उदाहरण आहेत मला आता वाल्ल्याच्या बाबतीत नाही बोलायचं पण शेजारच्या पिसुलटीच्या बाबतीमध्ये बोलतो एक लाख पंचवीस हजार रुपये पिसुटी ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला देते ऑपरेटर आहे आपल्याकडे वाल्ल्यात पण असेल किती पगार आहे ऑपरेटरला सहा हजार पाचशे रुपये पिसुर्टी ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला ग्रामपंचायतीमधून एक लाख पंचवीस हजार रुपये देते देते का नाही पाटील आणि पगार किती आहे त्याला सहा हजार पाचशे म्हणजे अठ्याहत्तर हजार रुपये वर्षाला राहिले किती खाली पैसे सत्तेचाळीस हजार रुपये सत्तेचाळीस हजार रुपये हे कुणाच्या खिशात जातो कारण अख्ख्या महाराष्ट्रातल्या ग्रामविकास खात्याचं एकच टेंडर आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस हजार ग्रामपंचायतींना म्हणजे तुमच्या आमच्या मुलांना ना त्या ठिकाणी दुर्दैव तुमचं आमचं हेच आहे प्रज्ञाताई जे ज्या मगाशी म्हटल्या ना आपल्याला जाती जातीमध्ये भांडवलं जातं पोट जातींमध्ये भांडवलं जातं कुठे मराठा समाजाला भांडवलं जातं ओबीसी समाजाला भांडवलं जातं सगळ्या समाज